8 जुलै 1945ला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या मुंबईतील पीपल्स एज्युकेशन सोसायटी फोर्टमधील स्थित सिद्धार्थ महाविद्यालयात सध्या वादाच्या घेरात आलंय. तर देशभर आणि मुख्यत्वे मागासलेल्या वर्गात उच्च शिक्षणाचा प्रसार करणं हे या संस्थेचं मुख्य ध्येय आणि उद्दिष्टही. याच उद्दिष्टाने मुंबईत 1946 मध्ये सिद्धार्थ महाविद्यालय सुरू करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की मला सांगायला आनंद होतो की अवघ्या 4 वर्षांच्या अवधीत विद्यार्थ्यांची संख्या, देश विदेशी खेळ आणि शैक्षणिक दर्जा या सर्वच बाबतीत सिद्धार्थ महाविद्यालयाने मुंबई राज्यात महत्त्वाचं स्थान पटकावलंय. मात्र आता हेच पवित्र ठिकाण वादाच्या घेरात आलंय. केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर यांच्यात आता पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षपदावरून वाद सुरू आहे. या विरोधात आनंदराज आंबेडकर गटाकडून निदर्शने देखील करण्यात आली आहे. यावेळी आनंदराज आंबेडकरांच्या कार्यकर्त्यांनी सिद्धार्थ महाविद्यालयाच्या बुद्धभवन शाखेतील इमारतीत शिरून राडा केल्याचे देखील पाहायला मिळाले.
पीपल्स एज्युकेशन सोसायटी याचं कायदेशीर अध्यक्षपद सन्माननीय रामदासजी आठवले साहेबांकडे 2 जुलै 2012 पासून आहे आणि 30 जानेवारी 2025ला काही समाजकंटकाने तिथं अघटित घटना घडवली आणि त्याचा खोडसाळ प्रयत्न करून आठवले साहेबांचं बदनाम करण्याचा प्रयत्न केला गेला. परंतु पीपल एज्युकेशन सोसायटीचं मुख्य कार्यालय आहे जे आनंद भवन, DN नगर, मुंबई येथे आहे. येथे काल 30 जानेवारी 2025 रोजी रात्री साधारणतः 8-8:30च्या दरम्यान पोलिसांच्या समोर नसीमा खान, संतोष जाधव व इतर अशा 7-8 लोकांनी रामदासजी आठवले चेअरमन पीपल एज्युकेशन सोसायटी ह्या पाटीची तोडमोड करून त्या ठिकाणी पाटी फेकून दिली. अशा प्रकारचं कृत्य अतिशय भयानक आहे. पोलीस उपस्थितीमध्ये अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे. परंतु सदर्भ कृत्य लपवण्यासाठी काउंटर क्लिप पाठवून आठवले साहेबांना बदनाम करण्याचं षडयंत्र चालू आहे. त्याकरता सोबत ही क्लिप पाठवलेली आहे. काल आम्ही प्रत्यक्षात 3 वाजता या विभागाचे मुंबई फोर्ट झोनचे DCP Munde साहेब यांना तशा प्रकारची माहिती दिली होती आणि तसं कार्यालयात तसं घुसखोरी करून आठवले साहेब अधिकृत चेअरमन आहे त्याचे कायदेशीर पुरावे या विभागाचे DCP police station यांना दिले. जे रात्री जो प्रकार घडला की ती पोलीस उपस्थितीमध्ये रामदासजी आठवले चेअरमन यांच्या पाठीची नासधूस करून बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या पीपल एज्युकेशन सोसायटीमध्ये कार्यालयामध्ये माझ्या माहितीप्रमाणे नसीमा खान या बांद्रा या ठिकाणी राहत असून त्या 307 गुन्ह्यातील आरोपी आहेत. त्याचबरोबर संतोष जाधव व इतर हेही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक पनवेलमध्ये असून ते क्लिपमध्ये दिसत आहे आणि ह्या लोकांचा करता करविता कोण आहे हे पोलिसांनी शोधावं आणि त्वरित त्यांच्यावर कारवाई करावी. त्यासाठी आज आमच्या संस्थेचे सेक्रेटरी वामन आचार्य, आमच्या संस्थेचे असिस्ट सेक्रेटरी आमचे doctor U Maske, executive committee member Chandrashekhar Kamble यांनी आझाद मैदान पोलीस स्टेशनला त्या ठिकाणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आढाव यांच्याकडे तक्रार दिलेली आहे. आमची याद्वारे एवढीच मागणी आहे की सोबतची क्लिप पाहून आपण त्वरित या लोकांच्या, संतोष जाधव इतर हे पनवेलचे लोक, नसीमा खान बांद्र्याला स्थित आहे, हे लोक पोलीस बंदोबस्तात त्या ठिकाणी त्या प्रवेश करून, अनधिकृत प्रवेश करून, कारण ते पीपल एज्युकेशन सोसायटीचं कार्यालय आहे, त्या ठिकाणी अनधिकृत लोकांना प्रवेश दिलाच कसा, हा प्रश्न आम्ही पोलिसांकडे उपस्थित केलेला आहे. या ठिकाणी आझाद मैदान पोलीस असेल, या ठिकाणचं झोनचे DCP ACP असेल, यांनी त्वरित या क्लिपमध्ये बघून असणारे लोक यांच्यावर त्वरित कारवाई करावी, परंतु यांचा करता करविता धनी कोण आहे त्याच्यावर देखील कारवाई करावी, अशी पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन रामदासजी आठवले आणि मी विश्वस्त म्हणून अशी जाहीर मागणी करतो. जर तशा प्रकारची कारवाई पोलिसांकडून होत नसेल तर आम्ही एवढ्या 2 दिवसात या राज्याचे होम मिनिस्टर आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करणार आहोत, कारण पोलीस या ठिकाणची यंत्रणा अकार्यक्षम झालेली आहे. जर पोलीस यंत्रणेमध्ये पोलिसांसमक्ष जर बाबासाहेब आंबेडकरांच्या पीपल एज्युकेशन सोसायटीच्या कार्यालयामध्ये जाऊन तेथील अधिकृत जे चेअरमन आहे रामदास आठवले यांची पाटी तोडण्यात आली, ती पायदळी तोडवण्यात आली, इनडायरेक्टली बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा त्या ठिकाणी.